दीपक थिगळे, स्वप्नील माटे आणि गावकऱ्यांनी राजगुरुनगर परिषदेची कर आकारणी वाढवलेली आहे, त्या संदर्भात आंदोलन केले होते. त्यानंतर लोकप्रतिनिधींनी येऊन की तुम्ही जे आंदोलन केले ते स्थगित करावं, आम्ही पुढील कारवाई करतो किंवा स्थगित.
लोकप्रतिनिधी नावं सांगा.
लोकप्रतिनिधी खेड तालुक्याचे आमदार बाबाजी शेठ काळे असतील, माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते असतील, शरद मोठे पाटील असतील, अशा प्रकारे सर्वजण येऊन दीपक थिगळे यांनी आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिलं होतं की तुम्ही आंदोलन स्थगित करा, आम्ही काहीतरी प्रक्रिया करून ती स्थगिती आणतो. पण त्यानंतरही अजून 15 दिवस लोटल्यानंतरही त्या विषयाला स्थगिती आलेली नाही. त्यामुळे आज आमचे मित्र दीपक थिगळे आणि स्वप्नील माटे यांनी राजगुरुनगर नगर परिषद हद्दीतील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करण्यात येत आहे त्यांच्यातर्फे.
किती फुटावर असेल हे?
हे अंदाजे आंदोलन जे चालू आहे ते अंदाजे 50 फुटावरची टाकी असेल.
आणि तुमचा त्याला पाठिंबा आहे?
हा आमचा गावकऱ्यांचा सगळ्यांचा आमचा त्याला पाठिंबा आहे.
तो समजा वरती जाऊन बसलाय, तुम्ही काय करणार?
आता आम्ही सर्व नागरिक या ठिकाणी सर्व जमा होणार आहे आणि राजगुरुनगर शहर बंदचा आणि सर्व जी कार्यालय आहेत ती बंद करण्याचा आमचा निर्णय आहे.
शासकीय कार्यालय?
हो, शासकीय कार्यालय.
दीपक थिगळे तुम्हाला सांगून वरती गेले की अचानक नंतर तुम्हाला कळलं?
नाही, अचानक वरती गेलेले, ते आम्हाला कोणतीही कल्पना नव्हती.
चाकण असेल आळंदी.
तो पवित्र उचललेला आहे, त्याला आम्ही राजगुरुनगरकर म्हणून या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. मला आत्ता फोन आला की दीपक भाऊंनी या ठिकाणी सकाळी 7:30 वाजताच पाण्याच्या टाकीवरती चढलेले आहेत. शेवटी लोकप्रतिनिधींनी त्यांना शब्द दिले होते की आम्ही अधिवेशन संपायच्या आतमध्ये याचा कुठे ना कुठेतरी निर्णय लावू, परंतु मला असं वाटतं की सरकार या गोष्टीवर कुठेही गांभीर्याने घेत नाही. त्याच्यामुळे दीपक भाऊंनी हे पाऊल उचललं आहे. आमचा राजगुरुनगरकर म्हणून भविष्यकाळामध्ये जर ह्या गोष्टीला न्याय मिळाला नाही, शेवटी जिल्ह्यामध्ये ज्या ज्या नगरपालिकेंना स्थगिती दिली त्याच धर्तीवरती आमच्या राजगुरुनगरवासियांच्या करवाढीला स्थगिती मिळावी एवढीच माफक अपेक्षा आमची राजगुरुनगरकर म्हणून आहे.
सर्व नागरिकांना KS constructions म्हणजे श्री किशोर संपत बालखरे यांच्याकडून गुढीपाडवा तसेच हिंदू नववर्ष दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. संपर्क किशोर संपत बालखरे, 7020821419.